नमस्कार मंडळी, आज गुरुपौर्णिमेच्या प्रथमतः सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
दादू.
प्रत्येक यशस्वी पैलवान व प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या जीवनात गुरु हा असतो आणि आमचे गुरु म्हणजे गुरुवर्य वस्ताद विश्वास दादा हारगुले यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बसा की तुम्ही.
सगळ्यांनी आपल्या शुभेच्छा देतो आणि आज जे आपले गुरु आपल्यासाठी करते ते त्यांचं सगळ्यांनी मला असं वाटतंय की काहीतरी मनामध्ये ठेवून, डोक्यामध्ये ठेवून ह्या सगळ्या गोष्टींचं त्यांच्यासाठी, आपल्या आईवडिलांसाठी, घरच्यांसाठी सगळ्यांनी काहीतरी केलं पाहिजे असं मला वाटतंय. गेल्या वर्षी आपल्याला पुन्हा फुलाची पाकळी भेटलेली आहे, पण इथून पुढं पण तुमच्या सगळ्यांच्या रूपाने ते तालमीत जेवढं जास्त काही हे होईल, आपल्याला काही योगदान करता येईल तेवढं सगळ्यांनी करावं असं मी सगळ्यांच्या वतीने, विश्वासाच्या वतीने मी सगळ्यांना बोलतो आणि मी या ठिकाणी थांबतो आणि गुरुपौर्णिमेच्या विश्वासांना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो.
सर्वजण आपण इथे जमलो तर तालमीकडून आणि माझ्याकडून सर्वांना, विश्वासांना, विश्वासांना गुरुपौर्णिमेच्या पहिल्यांदा शुभेच्छा. आणि आपल्या तालमीचं आणि सर्व पैलवानांचं जे यश आहे विश्वासामुळं आहे, त्यांच्या मेहनतीमुळं आहे. आणि अजून आपण यश अजून म्हणजे अजून चांगली तयारी करून अजून सगळं मिळवू हीच विश्वासाला शक्ती शुभेच्छा देतो.
धन्यवाद मंडळी. पैलवान व वस्ताद यांना पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. धन्यवाद.